त्यासाठी उपस्थित जायचं आहे. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, या ज्ञानाचे मंदिर हे सत्य शिवाहून सुंदर हे. म्हणणार की खेळताना स्वास्थ्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामुळे जे काही तुमची सर्व सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. याच्यानंतर उद्याचा दिवस आपण सांस्कृतिक प्रज्वलन झालेला आहे आणि देवी सरस्वतीच्या कृपाशीर्वादानं आपण या स्पर्धेला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आपण इथे सर्वजण उपस्थित आहोत. सर्व मान्यवरांचे खूप खूप आभार.
करी दुःखाची सावली,
हंसवाहिनी सरस्वतीच्या पदकमल पावन होते, माझे मन पावन होते.
जीवाची काहिली, भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल,
मान्यवर अतिशय चांगल्या पद्धतीचे, खिलाडू वृत्तीचे आणि अतिशय भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये इथं पालकांची सुद्धा उपस्थिती दिसते आहे. त्यानंतर सरस्वती मातेच्या पूजनानंतर आता ही
गुरु विना सारे विश्व हे सकल, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल.
तुझ जीवन तूच गगन दिशा, नमन तुझला. तूच जीवन तूच गगन दिशा.
वाजून स्वागत करायचं आहे. यानंतर श्रीमती केसरकर मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी स्टेजवर यायचं आहे आणि त्यांचा सत्कार करण्यासाठी आमच्या शीतल मॅडमना मी विनंती करते.
यांच्या हस्ते स्वागत होत आहे.
समारंभासाठी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, विद्यार्थी मित्र, सर्व पालक यांच्या पुनश्च एकदा या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सन्माननीय युवराज चव्हाण यांना विनंती आहे की शाळा व्यवस्थापन समिती पालक सदस्य पाटील मॅडम यांचं या ठिकाणी आगमन झालेलं. क्रीडा स्पर्धाचे संयोजक आयोजक.
जिल्हा परिषद सिंधुदुर्ग आयोजित बालकला क्रीडा व ज्ञानी मी होणार स्पर्धा केंद्रस्तरीय स्पर्धा फणसगाव पांडुरंग स्कूल या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या उद्घाटन सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेल्या या गावच्या प्रथम नागरिक पाटील मॅडम, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गुरव सर आणि या व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, केंद्र मुख्याध्यापिका वायंगडे मॅडम आणि काही कारणास्तव या ठिकाणी आमच्या केंद्र प्रमुख कमजेसकर मॅडम उपस्थित राहू शकलेल्या नाहीत आणि माझे सर्व शिक्षक बांधव आणि विद्यार्थी मित्र व क्रीडाप्रेमी, या ठिकाणी बरेच वर्ष सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने हा उपक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या पाठीमागचा उद्देश असा आहे की गुणवंत खेळाडू या माध्यमातून निर्माण व्हावे, त्याचबरोबर आरोग्य संपन्न विद्यार्थी निर्माण व्हावे हा या उपक्रमाचा उद्देश आहे.
काय नाही नाही
आणि हा जो उद्देश आहे तो आपण सफल करत आहोत. बरीच वर्ष आपण केंद्र स्तर, प्रभाग स्तर, तालुका स्तर आणि जिल्हा स्तरापर्यंत झेप घेतलेली आहे आणि आपल्याकडे जे
फणसगाव या गावच्या प्रथम नागरिक तथा सरपंच मॅडम तसेच शाळा व्यवस्थापन समिती पांडुरंग स्कूल फणसगाव हे अध्यक्ष गुरव साहेब, त्याचबरोबर आमच्या शाळेतील शाळा व्यवस्थापन समितीतील सदस्य आडिवरेकर मॅडम, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य आणि पालक सुद्धा असणाऱ्या पाटील मॅडम, त्याचबरोबर आपल्या केंद्रातील सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम संपन्न होत आहे असे आपल्या आपल्या गुरु अशी मी आईबापांना आशा आशा करते.
थांब ना थोडंसं, डस्टबिन मध्ये टाकू ना आपण. हो ना.
आणि
उपस्थित सर्व मान्यवर यांचे मी या ठिकाणी स्वागत करतोय. त्याचप्रमाणे आमच्या या सर्व विद्यार्थ्यांचं त्यांचे या ठिकाणी मी स्वागत करतोय. त्याचप्रमाणे आता या संपन्न होणाऱ्या क्रीडा स्पर्धांबद्दल सविस्तर आणि विस्तर माहिती आमच्या गुरव मॅडम, त्याचप्रमाणे इतर शिक्षक यांनी दिलेली आहे. तरी सांगितल्याप्रमाणे.
मशाल प्रज्वलित करून करण्यात येत आहे. फळनसगावच्या प्रथम नागरिक सन्मान करण्यात
दाविली तू वाट, तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट. सुख
सरपंच तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, या शाळेचे मुख्याध्यापक, या केंद्रातील सर्व शिक्षक, तुमचं उद्घाटन तसं झालेलं आहे. मला तसं वेगळ्या कार्यक्रमासाठी म्हणजे कामासाठी यावं लागलं, पण आपला उद्घाटन सोहळा या ठिकाणी मला या कार्यक्रमाला येता आलं. विद्यार्थी मित्र, हा आपला जिल्हा परिषदेचा एक आपल्याला आखून दिलेला एक महोत्सव आहे आपला. जवळजवळ एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पासून हा क्रीडा महोत्सव सुरू होतोय. आता हा केंद्रस्तर, प्रभाग स्तर, जिल्हा स्तर या स्तरावर आपल्याला खेळायचं आहे. तुम्हाला आता बऱ्याच जणांनी या ठिकाणी मार्गदर्शन पण केलेलं आहे. आपण खेळत असताना तुम्ही क्रीडा शपथ पण घेतली असेल, घेतली ना? हा, कोणाचे निर्णय अंतिम मानायचे? पंचांचे निर्णय.
खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा, थांबायचं नाही. लढत जा लढत जा, थांबायचं नाही.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
हो, तोडून भीतीची बंधन तू घे धाव, आज तुझ मायेनी कुशीत स्वप्नांना उरी घे. पाखरा रे चल झेप तू घे जिद्दीची, आन सार उचलून आसमान घेऊन ये घरी रे.
तुझीच बोली, तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे, कर निश्चय वीर रे. वाट वाहू दे नाही दिशा, आता थांबायचं नाही रे, थांबायचं नाही रे, थांबायचं नाही रे, थांबायचं नाही. वाट वाहू दे नाही दिशा, आता थांबायचं नाही. लढत जा रे, लढत जा, आता थांबायचं नाही, आता थांबायचं नाही.